गुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नेणे अनुमाना, सुरवर मुनी योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव. सहा बायम तरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी न कळे ही मात, पराही परतरी ते ते साहित्य, जन्म मरणाचा आपुलिलास निमित्त. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा ठाकवला, सद्भावे साष्टांगे प्रणपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुण अनंता गुणायका मागणे हेची आता. मोरया मोरया मी बाळशाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अपराध माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुक्ती झाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मजकोण तारे, तुझवीन शंभो मजकोण तारी. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. जसं की म्हणजे कालच आपण रायबाला व्यसन टोचलेली आणि कमेंट आले भरपूर की रायबा बरा आहे का, रायबा कसा आहे. तर मी कमेंटमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की उद्या नक्की तुमच्याबरोबर शेअर करतो की आपला रायबा कसा आहे ते. तर आपण तर आता रायबाकडे जायचंच आहे. मी सुद्धा काल गेली नाही, कारण म्हणजे मला पण असं इतकं वाईट वाटत होतं, बेकार वाटत होतं, असं त्याच्या जवळ जाऊन बघायचं धाडसच होत नव्हतं. पण यांनी बोलतात की त्याला काहीच फरक पडलेला नाही, एकदम व्यवस्थित आहे. आणि आतापर्यंत आपण भेलेलो ते म्हणजे की रायबा ताप काढणार, रायबाचं कसं होणार, काय होणार, पण काय नाही, छान आहे. तर जाऊन बघूया. त्याचबरोबर हे आपले जे घट बसलेले आहेत, घटस्थापना झालेली आहे आणि हे त्याचं धान्य म्हणजेच भूम किती छान उगवले, तर ते पण म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि आज आहे पाचवा दिवस आणि तुम्ही बघू शकता आता संध्याकाळपर्यंत हा जो घट आहे तो पूर्ण कव्हर होणार आणि किती छान असं दवबिंदू पडल्यासारखं दिसतं ह्याच्यावर. तर हे म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. प्रसन्न सकाळ आणि आज आहे पाचवी माळ. तर पूजा वगैरे आवरलेलं आहे. चला आता जाऊया आपण रायबाजवळ. आणि बल्ब म्हणजे लाईट बंद केल्यानंतर देवाशी दिसतात एकदम मस्त. बिना किल्लीची गाडी जाते. चला हा रिमोटवर.
रिमोटवर.
चला आपण आज गावंदरीपर्यंत रस्ता शेअर करूया काय.
बुलेट 66 66 टिकली आणि ही बुलेट घेतली.
ही बुलेट घेतली आणि अजून एक आमची बलेनो गाडी होती फोर व्हीलर, ती पण 66 66 नंबरची होती.
त्या गाडीचा पण 66 66 नंबर होता, म्हणून बुलेटचा पण घेतला 66 66.
किती रुपये देऊन?
25,000 रुपये देऊन.
66 66 नंबर घेतले.
आणि त्या परत इनोवा घेतली, इनोवा दिली, परत ही घेतली, आता ही पण द्यायची आहे.
ही पण फिगो द्यायची, आता दुसरी घ्यायची.
आता आपल्याला घ्यायची आहे 7 सीटर, म्हणजे फॅमिली मोठी झाली ना आपली, पोरं मोठी, पोरी मोठ्या झाल्या, भाचं मोठं झालं.
होय ते पण आहे. होय चला थांबा. आणि आज आपण मॅचिंग केलंय.
होय की ग?
आज म्हणजे तुम्ही सोमवार पांढरं घातलंय म्हणजे माळ आहे म्हणून काय?
नाही बघ, तसं काय द्या आपल्या वाटतंय असं रस्त्यानं.
आमच्या गावचं ज्योतिबा मंदिर.
नाफा कुठं निघाला? तिथं जाय बघ, तिथं जाय, तो खाली आहे कुठं.
हा काय?
डायरेक्ट ड्रायव्हर टाकलं काय?
हा आता जाऊया डायरेक्ट रायबाजवळ. आणि प्रत्येक म्हणजे आपल्याला सगळे दादा कमेंटमध्ये काय म्हणतात तर रोज थोडं थोडं रायबाला बाजीला बाहेर बांधा उन्हामध्ये.
हा,
तर आज तुम्ही बघणार आहे
आणि म्हटल्याप्रमाणे व्यसन मी म्हटलेलं, व्यसन टोचली की रायबाचा लाड बंद. Rayba
म्हणजे आता रायबा कसं हँडल करायला ह्यांना सोपं वाटतं. आणि काय झालं, आम्ही नव्हतोच टोचणार वर्ष दीड वर्ष, पण विषय असा झाला की कोण तयार नाही यायला आपल्या पिल्लू जवळ.
आणि सकाळीच 8ला काढला रायबाला बाहेर सकाळी.
पिल्लू ही पिल्लू आपलं आणि ती टिल्लू, मोठं पिल्लू बारकं पिल्लू.
मोठं पिल्लू आला आला.
बाजी हा शिस्तीत. <laughs>
काय बघा रायबाची
रायबा कुणाकडे बघतोय? कुणाकडे बघतोयस तू बाळा?
आला तुझ्याकडे.
धरा बाळा. ए सोनुलिया, काय करून घेतलंय काल?
व्यसन
दुखलं बिचारा माझा.
हा, व्यसन टुचल्या साहेबांनी काय फरक पडला का बघा, काहीच फरक पडलेला नाही.
होय होय, शानाय शानाय. मला वाटलं दुखत असल, ताप काढतंय काय पिल्लू.
आणि आणि हे बघा, ही वैरण टाकलेली संपवल्या, वाळकी वैरण गडी खातोय. आणि ह्यो साहेब हिरव्या वैरणीशिवाय काय खायना झाला, ह्याला लागते हिरवी वैरण.
काय ना माझं पिल्लू पहिल्यापासून.
गर हा साहेबासनी. आणि डम्पिंगमध्ये ठेवायची. आणि इथं सोय करणार आता आम्ही, इथं शेड मारणार आहे
ओ बघा की मला सांगतोय काहीतरी केलंय, नाक तिरकं करून.
बांधायचं. हा काय अगो नाक तिरकं करू काय?
मी नाही हात लावणार बाबा तुझ्या तिथं, मला भीती. ग बसा की, नको नको नको, ग बसा.
हात नाही लावत, थांब.
बस बाळा बस.
गरीब आहे
मला का नाही असंही वाटतंय हो तुझं नाक हात लावायला उन्हात.
आणि उन्हात आता बांधलाय, दररोज चालू आहे.
बस की.
नाही नाही कसं कसं घाम येऊ दे, कसं करायचं सांगतो तुला.
नाही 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 बाबा, घाम आलाय तुला. हा
ते आता स्टँड करून घ्यायचं ह्यासनी खायचं केलंच ते पुढे जेव्हा आपण शेड मारायचं तेव्हा शेड करणार आहे मी.
तिथंच करणार आहे तुम्ही जागा?
आणि हे ऑलरेडी शेड आहेच, इथं एक दोन डाम लावणार आता त्या मापाचं, वरनं अँगल बिंगल मारणार आणि काय पत्रा टाकायला आपण नॅचरल करायचा.
हा
इथं कडबा आहे आपला, हो ह्यो कडबा, ह्यो कडबा त्याच्यावर टाकायचा अँगलवर. आणि दिवसभर दुपारपर्यंत इथं आता बांधलीत का इथं बांधायची इथं दोघं, आणि परत दुपारची यायची आणि हाय अशी मागव इथं घ्यायची इथं सावलीत, डायरेक्ट संध्याकाळी शेडत परत, कारण नाक्या वाढते ते ग लगेच ह्यांच्या.
हा तिथंच. हा झालं मग. होय आणि आज तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की आपल्या बाजीला पत्री मारून घेतल्या, रायबाची नक्क्या केलेत, बाजीच्या नक्क्या केलेत. ओ गो चिंगे, ओ गो, बस की खाली बस, इकडे नाही बसायच्या.
तर रायबा शेटचे व्यसन टोचल्यावर रायबा शेटला काहीच ताप झालेला नाही, कणकणी वगैरे काय झालेलं नाही, आजारी पडलेलं नाही, काय नाही. तर तुम्हाला आता आपल्या फॅमिलीवर एक गोष्ट शेअर करूया रायबा शेटच्या. रायबा शेटला काय झालं काय कळना, म्हणून सगळे म्हणते व्यसन टोचल्यावर रायबा म्हणजे शांत येणार, ही होणार. तर रायबाचा विषय होता, आता दहावी रायबान गुंडाळी इथं मला दहावी जरा हे करायचे सोडायचे, तर जवळ पण येऊन देणार झाला मला. रायबा ग प थांब जरा, सर थांब जरा, रायबा सर हात हात ओय ह्यो रायबा आपला सर, ह्यो रायबा शेट बघा शांत कसा झालाय.
<laughs> हा
आता गंमत बघा, मॅडम श्री इथं लावून देतो, मॅडम बघा कशी करते. मॅडमला काय करतोय का रायबा बघा. रायबा थांबा, थांब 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 जरा, अर्धा आवी शपथ अवघड आहे केस. तर बघा काय विषय, काय विषय काय आहे हा. हा रायबा मार, रायबा मार,
ओ गो चिंगू, इकडे देख, इकडे देख तुझी मान.
रायबा मार,
रायबा बसणार आहे, मारत नसतो. बसल्या खाली अशी मान केली का नाही समजायचं की बाळाला बसायचंय माझ्या.
आईला रायबा मार,
रायबा मारत नसतो पिल्लू माझं, बसणार आहे ती. हो ना ग, बस बाळा.
बसा येणार ना दहावी गुंडाळी येतील.
गुंडाळल्या. तर त्याला आता बसायचंय.
हा हो, दहावी त्याची तो लागला काढायला आहे का, काढली बघ.
इकडे की पिल्या, बस खाली बस, फक्त तिथं खुटीवर बसू नको. तुम्ही त्याला हे आता केलंय का त्यामुळे जरासा ही झालाय.
अगं तुला एवढा तर जवळून देतो तुझी.
आता बघा
हा
मोकळा आता बघ, दाव, हा दाव सोडवायला.
त्याचा ते सोडायला लागलाय ग, आहे का त्याचा ते दाव सोडायला लागला सगळं.
पिलू इकडे इकडे की रायबा बसतय बसतय बघा आता बसतय.
आता बसतोय बघा, बसाय जागा करायला लागला इथे.
बस बाळा, बस पिल्या, बस गो बस सोनुली, ओ गो माझी छकुली, ओ गो माझा रायबा, ओ गो माझं पिल्लू, बस खाली बस.
बस खाली.
आणि निघालेले आहेत.
होय.
तर आज आहे सोमवार. तर आता बघायचं ह्यांनी रायबाला म्हणजे रायबा बस
बघा बघा बघ, मी चोळायला लागलो. काय प्रॉब्लेम आहे काय तुला? पहिला माझ्याकडे बाय चोळून घेत नव्हता, आता चोळूनच घेणं झालं माझ्याकडे.
कावा की त्याला
कावलं पाहिजे तर का भ्या पाहिजे का नाही? हो का दापरा तुझा काय काय रे पिल्ल्या?
हात आवडत नाही. ओ
ए बस की त्याला तूच पाहिजेस चोळायला. काय लागले?
थांबा.
तुला गेली ती आणि ही कोल्हापुरातनं तिकडं तिकडं आली रायबाला बघा. <laughs> रायबा करत माझ्या लय जेठाला का जेठाला मलाच कळलं झालं.
असू दे, जवळ जाऊ नका, येईल पळत आणि नाही मला कसा जवळ बोलवते बघा.
बरं तुला कायच करणं झालं देऊ. आता आता मागाशी बसलेलीच खाली, तू चोळत होतीस. परत मी काय म्हटलं, मी चोळतो आणि मी नुसतं 3 वेळा हात फिरवला, गडी उठलाच लगेच. का त्याला हे सण तुटल्या म्हणून जेठाला माझ्या काय
म्हणून तर मी काल आली नाही, त्याला लय राग येतो मागच्या वेळेस माहित आहे ना.
बघ. अरे बाळा, किती जरी मला मारलंस तर तुझा व्यायाम कसूनच असणार, लक्षात ठेव. तुला सुट्टी नाही. उचलून आपटीन असा.
ओ ग बसा, चैन नाही पडत. आणि मला खरं सांगू का, ते काय म्हणतात की सोमवारचं एकटं राहायला आवडतं, कुणाच्यात जायला नको यायला नको, अशी माझी अवस्था आहे. त्यामुळं चला जावा आता तुम्ही, इथंच व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय.
नाही आता जातो आणि आपल्या ह्या साहेबांनी पण देतील का बघतो. आणि साहेब काय विषय आता बघ, आणि एकदा आपल्या फॅमिलीवर शेअर करूया. रायबा इकडे. रायबा तीळ टाकली तीस बाळा.
हो हो हो.
आता आता बघा, आता तुम्ही जावा मॅडम.
पिल्लू पिल्लू, ए पिल्या, माझी पिल्ली, माझी छुकुली. <laughs>
तर हा विषय आहे रायबा शेठचा.
प्रेम आहे प्रेम आमचं एकमेकाला. होय. असं का नाही त्याला असं
मैदानात काय सुट्टीला तुला न्यायला लागते काय?
होय ना, अशी सुट्टी करायला येणार. <laughs> बळा मी आपण दोघं जायचं पहिल्या मैदानात, सगळ्यांनी म्हणायचं मला पाहिजे, आणि मग मी अशी धरणार रायबाला, असं नाही मी असं दावं धरून चालली तरी माझ्या मागणं येणार पिल्लू.
अवघड आहे बाय. हा
पिल्लू कसा कसा येणार सांग.
खरंच येणार.
मी म्हणणार चल रायबा आता झोपायचंय तुला, मग रायबा जाणार, गाडी खाली उभा राहणार, कुणी वडायला नको काय नको. आणि कमेंट भरपूर येतील, ताई रायबाला हँडल करायला तुम्हीच पाहिजे.
खरंच तर.
माझं पिल्लू.
बरं चला.
गो बाई, गो बाई, गो बाई, गो बाई, गो. मग आजपासून नाक दाखवलेलं वेळा, मला कळतंय बा तुझं दुखतंय, थोडं थोडं दुखतंय ना, गुदगुल्या होते तर ती पण दाखव.